लाइट द्या लाईट द्या लाईट द्या लाइट द्या लाईट द्या लाईट द्या लाईट द्या लाईट द्या लाईट द्या काय सांगताल आज आपण लाईट ऑफिसला आलेलो आहेत तर काय प्रॉब्लेम आहेत काय कशामुळे आपण इथं आलो तर अशी कंडिशन अशी सध्या कंडिशन झालेली आहे ला की लाईट एक पाच मिनिट लाईट टिकत टिकली जात नाहीये आम्ही मोटर चालू केली आणि नळीमध्ये पाणी बाहेर पडायच्या टाइम लाईट निघून जाते बंद होतीये होती आज आठ ते दहा दिवस असा प्रॉब्लेम चालू की आम्हाला शेतकऱ्याला काय करू करत झालेलं आहे आम्हाला फक्त लाईट हवी आहे आठ तास लाईट हवी आहे बस बाकी आम्हाला काही घेण देण नाही नसतं आम्ही अजिबात सप्टेशन बंद करणार आहात आपण लाईट ऑफिसच्या अधिकाऱ्याशी काय आपलं बोलणं झालं आहे का आमचं लाईट ऑफिस बोलणं झालेलं आहे आम्हाला त्यांना बोलवले आहे काहीतरी तोडव्या काढू असं त्यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे पण आता आणखी आम्ही काय बोलतील अधिकारी त्या संदर्भात आम्ही बोलण्यासाठी आलेलो आहात लाईट बंद करायला कुठली कुठे का आम्हाला लाईट पुराणार काय करायचं आम्हालाच नाही दुसऱ्याला काय करायची आमचं गाव असं आम्हाला लाईट नाही हा हा लाईट तोडा चालू हे पर्याय होऊ शकत नाही ना नाईट तोडणं मग काहीतरी साहेबांना पर्याय काय तरी काढा पाहिजे

करता दोन तीन इन्कम तीन दिवसात करता का आठ दिवसात करता दहा दिवसामध्ये होईल नक्की होईल चार दिवस आपलं हो करतो मला इन्कम काम नक्की ना हो। सेखे, सेखे, सेखे। ठीक